नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कावीळ आपल्याला माहिती असेल की कावीळ हा एक भयंकर आजार आहे. यामुळे कधीकधी एखाद्याचा प्राणही जाऊ शकतो. त्यामुळं कावीळ या आजाराला दुर्लक्षित करून चालणार नाही. जर कावीळने आपण बाधित असाल तर यावर अनेक प्रकारचे उपाय केले जातात. यामध्ये प्रामुख्याने घरगुती उपाय करणं अधिक फायदेशीर असतं, ज्यामुळे लवकरात लवकर आपली या आजारापासून सुटका होते. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जो यकृत असतो, या यकृताच्या कार्यामध्ये जर बिघाड झाला की आपल्याला कावीळ होत असते. आपल्या रक्तामध्ये बिलिरुबिन नावाचं एक रंगद्रव्य असतं. या रंगद्रव्याची पातळी वाढली की आपली त्वचा पिवळसर रंग दाखवते आणि यालाच आपण कावीळ झाले असे म्हणतो. तर ही जी कावीळ आहे किंवा हा जो पिवळी आहे याची काही लक्षणं असतात. खास करून अशक्तपणा जाणवणे, डोकेदुखी, ताप येणे, कमी भूक लागणे, बद्धकोष्ठता होणे, मळमळ, डोळे, जीभ, त्वचा आणि लघवी यांचा रंग पिवळसर होणे ही कावीळीची लक्षणे असतात. जर आपल्यामध्येही अशी लक्षणं असेल तर समजून घ्यायचं आपण कावीळने बाधित झाला असेल. एवढंच नाही तर कधीकधी आपल्याला पित्तरसाचा देखील त्रास होतो, कधीकधी अंगावर खाज देखील येते आणि कधीकधी याच्यामुळे यकृताला सूज देखील येते. तर ही सर्व कावीळची लक्षणं आहे. याच कावीळला इंग्रजीमध्ये हिपॅटायटिस या नावाने ओळखलं जातं आणि ही कावीळ आपल्या यकृतामुळे किंवा यकृताच्या कार्यात बिघाड झाल्यामुळे होत असते. मित्रांनो, या कावीळला जर आपल्याला लवकरात लवकर बरं करायचं असेल तर यावर घरगुती उपचार फार परिणामकारक ठरतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे की आपला आहार आणि विश्रांती या दोन्हींचा जर आपण व्यवस्थित साम्य साधलं तर आपण कावीळला लवकरात लवकर हद्दपार करू शकतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यकृताची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा पूर्ववत होण्याची गरज यामध्ये फार महत्त्वाची असते आणि ती लवकरात लवकर होण्यासाठी आपल्याला काही घरगुती उपाय करावे लागतात. यामध्ये आहार आणि विश्रांती यांना फार महत्त्व आहे. नेमकी कोणत्या कारणामुळे कावीळ झाली आहे हे कारण जर लवकर समजले तर आपण योग्य उपायाने लवकरात लवकर कावीळ बरी करू शकतो. कावीळची तीव्रता ही त्याच्या लक्षणामुळे लवकरात लवकर कळते. साधारणतः रोग्याला एक आठवडा फक्त आणि फक्त फळांचा रस किंवा फलाहार केला तर त्यामुळे लवकरात लवकर कावीळ बरी होण्यास मदत होते. शक्यतो तेल, तेलकट, तुपाने असलेले पदार्थ किंवा व पचनासाठी जड जाणारे पदार्थ खाऊ नये, कारण यकृत म्हणजेच आपलं पोट आणि पोटाला जर ताण पडत असेल तर यकृताची स्थिती पूर्ववत होण्यासाठी वेळ लागू शकतो. म्हणून पोटाला कुठल्याही प्रकारचा ताण पडणार नाही असा आहार आपण कावीळ झालेल्या व्यक्तीने घेतला पाहिजे. आणि यावरती काही सोपे साधे असे घरगुती उपाय आहे ज्यांचा उपयोग करून आपण कावीळला लवकरात लवकर हद्दपार करू शकतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे मुळ्याची पानं. हो मित्रांनो, मुळा जो आपण शक्यतो एक कच्चा म्हणून तोंडी लावायला किंवा भाजी स्वरूपात कधी कधी वापरतो, पांढरंगाचा मुळा. या मुळ्याची जी पानं असतात ही कावीळवर फार परिणामकारक असतात. मुळ्याच्या हिरव्या पानांचा रस काढायचा. रस काढण्याची पद्धत खूप सोपी आहे. मुळ्याची पानं घ्यायची, त्यांना ठेसून कुटून कुटून घेऊ शकता किंवा ठेसून घेऊ शकतात आणि त्यांना स्वच्छ कपड्यामध्ये टाकून पिळून घेतलं की त्याचा रस बाहेर निघतो. साधारणतः मोठी व्यक्ती असेल कावीळने बाधित तर त्या व्यक्तीला दिवसातून साधारणतः साडेतीन कप हा रस प्यायला दिला पाहिजे. रोज साडेतीन कप रोज साडेतीन कप या मुळ्याच्या पानांचा रस प्यायचा. साधारणतः दहा दिवसामध्ये, आठ ते दहा दिवसामध्ये ती व्यक्ती कावीळने पूर्णपणे बरी होते या केवळ साध्या सोप्या उपायाने. खूप साधा सोपा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही टोमॅटोचा रस हा देखील कावीळ झालेल्या व्यक्तीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. सकाळी टोमॅटोचा एक पेलाभर ताजा रस आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि मिरपूड पावडर टाकून देखील हा घेऊ शकतात. याने देखील कावीळ झालेल्या व्यक्तीला फार फायदा होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूर डाळ. या तूर डाळीचा जी पानं असतात, आपण बघितलं असेल तुरीची पानं, या तुरीच्या पानांचा रस हा यकृताला पूर्ववत करण्यासाठी फार फार गरजेचा असतो. त्यामुळे तुरीच्या पानांचा रस आपण रोज सकाळी अर्धा कप जर घेतला, साधारणतः सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला कावीळपासून बराच रिलीफ झाल्याचं जाणवतं. खूप साधा सोपा हा घरगुती उपाय आहे. आणि त्याचबरोबर ऊसाचा रस, आपल्या सर्वांना आता उन्हाळा लागला आहे तर ऊसाचा रस सर्वत्र लवकरात लवकर उपलब्ध होऊ शकतो. हा ऊसाचा रस देखील कावीळवर एक परिणामकारक औषध आहे. कावीळ जर बरी करायची असेल तर ऊसाच्या रसाचा उत्तम उपयोग करता येतो. एक कप एक साधारणतः एक ग्लास ऊसाचा रस घ्यायचा, त्याच्यामध्ये साधारणतः अर्धा लिंबाचा रस पूर्णपणे टाकायचा, दोघांना व्यवस्थित एकत्र करायचं आणि दिवसातून साधारणतः हे दोनदा मिश्रण घ्यायचं. अर्ध्या ऊसाचा रस आपण जर घरीच बनवला तर तो अधिक चांगला असेल, कारण जो आपण बाजारातून ऊसाचा रस घेऊ तो कदाचित स्वच्छ जर नसेल तर पोट लवकर या अवस्थेमध्ये पोट लवकर आजारी पडू शकतं किंवा पोटामुळे लवकरात लवकर आजार होऊ शकतात. म्हणून शक्यतो तेवढं हायजेनिक असं फूड आपण घेतलं पाहिजे. त्याकरिता ऊसाचा रस जर आपल्या डोळ्यासमोर किंवा आपण अर्थात घरी काढला तर अतिउत्तम. यामुळे आपली प्रकृती लवकरात लवकर बरी होते.
हे खूप साधे सोपे असे घरगुती उपाय आहे. जर कावीळ झालेली व्यक्ती असेल तर तिने हे घरच्या घरी करून आपण लवकरात लवकर कावीळपासून मुक्त होऊ शकतो. त्याचबरोबर लिंबाचा रस हा देखील आपण दिवसातून दोन तीन वेळेस जर घेतला तर सलग पाच सहा दिवसामध्ये आपल्याला देखील कावीळपासून रिलीफ झाल्याचं जाणवतं. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की पोटाला ताण पडणार नाही अशा जास्तीत जास्त हलक्या फुलक्या फळभाज्यांचा रस स्वरूपात आपण आस्वाद घेतला पाहिजे. कुठल्या प्रकारचं ज जड जेवण किंवा कुठल्या प्रकारचा भाजीसारखा आहार आपण कावीळ झालेल्या व्यक्तीने घेऊ नये. आपण पडवळची भाजी जर बघितली असेल, सडपातळ असते, या पडवळच्या भाजीचा रस देखील आपण जर घेतला, पानांचा रस, तर तो देखील आपल्याला कावीळवरती फार फार उपयोगी असतो. पद्धत खूप सोपी आहे. पडवळीची पानं घ्यायची, साधारणतः पंधरा ग्रॅम वाळलेली पानं, आणि त्यांना साधारणतः दीड ग्रॅम पा कप पाण्यामध्ये उकळत टाकायचं आणि त्याचा काढा तयार करायचा. आणि त्यानंतर धने आपल्याला माहिती असतील तर पाचशे मिलीग्रॅम धने घ्यायचे आणि त्या धन्यांना देखील एक पाचशे मिलीलिटर पाण्यामध्ये एक मोठा चमचा भर धने उकळवायचे आणि दोघांचा अर्क म्हणजेच पडवळीच्या पानांचा अर्क आणि धन्यांचा अर्क दोघांना एकत्र करायचं आणि हे साधारणतः अर्धा कप मिश्रण आपण सलग सात दिवस जर त्या कावीळ झालेल्या व्यक्तीला दिलं तर त्याच्यामुळे हा जो काढा आहे किंवा अर्क आहे हा आपण सकाळी घेऊ शकता किंवा साधारणतः पाच सहाच्या दरम्यान, संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान घेऊ शकता. कोणत्याही वेळेत जर आपण हा काढा घेतला तर याच्यामुळे देखील आपल्याला कावीळपासून खूप चांगल्या प्रकारे रिलीफ मिळू शकतं. तर मित्रांनो, हे होते कावीळवरती खूप साधे सोपे असे घरगुती उपाय. यासारखेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन आजारांवरती घरगुती उपाय आपल्याला या चॅनलवरती पाहावयास मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.